श्रोते हो, जय श्रीराम. संत साधना by Snehal Sarang या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण ऐकता आहात विस्तृत श्रीरामकथा आणि कथेचा आजचा हा सतरावा भाग. जय बजरंगी जय हनुमाना, रुद्ररूप जय जय बलवाना, पवनसूत जय राम दुलारे, संकट मोचन सिय मातु के प्यारे. जय बजरंगी जय हनुमाना, रुद्ररूप जय जय बलवाना. ज्यांच्या कृपेशिवाय आज्ञेशिवाय ही श्रीरामकथा होऊच शकत नाही, त्या श्रेष्ठ भक्त हनुमंतरायांच्या चरणी अत्यंत विनम्र भावे प्रणाम. श्रोते हो, आपल्यालाही तितक्याच विनम्रतेने मी नमस्कार करते आहे, कारण आपण इतक्या मोठ्या संख्येने आम्हाला प्रतिसाद देत आहात. श्रीरामकथा हा सनातन धर्माचा कणा आहे. भारतीय संस्कृतीची, संस्कारांची ही अवीट शिदोरी आहे. आपण तर ऐकत आहातच, पण ही संस्कृतीची गोडी सर्वदूर पोहोचवण्यासाठी आपली जबाबदारी लक्षात घेऊन ह्या भागांना जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. या भागात आपण पाहणार आहोत, म्हणजे या सतराव्या भागात आपण पाहणार आहोत विराध राक्षसाचा आणि राम लक्ष्मण जानकीचा समोरासमोर झालेला लढा. श्रोते हो, ताटकेच्या वधानंतर काही काळ राम लक्ष्मण सीतेनी विश्रांती घेण्यात घालवला आहे. राजवाड्यात वावरावं तितक्या सहजतेने सीता अरण्यात वावरत होती. त्यांना वनात सोडून अयोध्येला परत आल्यावर सुमंतांनी कौसल्येकडे केलेली सीतेची स्तुती म्हणजे त्या काळी आर्य स्त्रिया कशा घडवल्या जात ह्याचं आदर्श उदाहरणच आहे. प्रभू रामचंद्रांबरोबर तिला देवत्व कसं प्राप्त झालं ते ह्या वर्णनातून सहज समजतं. सुमंतांना सीतेच्या चेहऱ्यावर किंचित सुद्धा दैन्याची छटा बघायला मिळाली नाही. नगरोपवनम गत्वा, ती जणू काही नगरातल्या वनातच हिंडते आहे असं वाटावं इतक्या सहजतेने ती वावरत होती. त्या निर्जन आणि निबिड अरण्यात तिचं वावरणं अगदी सहज होतं. दैन्याची, दुःखाची कुठलीही छटा किंवा हिंस्त्र श्वापदांची भीती तिच्या चेहऱ्यावर नव्हती. उलट ती आसपासच्या वनांची, झाडांची, गावांची, लोकांची माहिती गोळा करत होती. विविध फुलं गोळा करून त्याचा शृंगार करत होती. सुमंत म्हणतायत, इदम हि चरितम लोके प्रतिष्ठास्यती शाश्वतम. तिचं हे चरित्र जनमानसात चिरकाल आदरणीय म्हणून टिकून राहणार आहे.
श्रोते हो, आपण आत्तापर्यंतच्या आपल्या रामायणाच्या प्रवासामध्ये रामायण आणि रामकथा वेगवेगळ्या आहेत हे जाणलंच आहे. रामकथा हा गाभा आहे आणि त्याच्या भोवती तत्कालीन इतिहास, तत्कालीन भूगोल आणि त्या परिस्थितीनुरूप अनेक गोष्टी म्हणजे रामायण हे आता तुम्ही मान्य केलं असेल. मागच्या भागात आपण पाहिलं की चांगल्या कुळात जन्म घेऊन, चांगल्या कुळात विवाह होऊन, पतिनिधनानंतर अधिकार हातात आल्यावर स्वैराचारी बनून ताटका राक्षसी कशी झाली ते, आणि त्यामुळे ती वध्य झाली. त्या आधीचं व्यक्तिमत्व आपण पाहिलं ते अहल्येचं. गौतम ऋषींची पत्नी असताना सुद्धा अहल्या मोहात पडली, पण ती वेळीच जागी होऊन प्रदीर्घ तपश्चर्या करून पुन्हा साध्वी पदाला कशी पोचली तेही आपण पाहिलं. श्रोते हो, रामलक्ष्मणाचा हा प्रवास खरंच अद्भुत होता. हरी अनंत हरिकथा अनंता, कहाही सुनाही बहुविध सब संता असं जे म्हणतात तेच खरं आहे. विश्वामित्रांबरोबरचा त्यांचा प्रवास वैशिष्ट्यपूर्णच होता. कुमार वयातला कोवळा राम चौकस होता. त्या वयातही त्याची निरीक्षण शक्ती विलक्षण होती. त्यांनी सतत विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तरातून विश्वामित्र त्या दोघांनाही राजवाड्याबाहेरील प्रत्यक्ष परिस्थितीचं भान करून देत होते. मागच्या आणखी एका भागात आपण ताटका वधानंतर विश्वामित्रांनी राम लक्ष्मणासह मिथिलेत प्रवेश केला हे बघितलेलं आहे. त्या नगरीचं वर्णन, महाराज जनकांनी ठेवलेली आपल्या कन्येच्या विवाहाची अट, श्रीरामांनी केलेला धनुष्यभंग आणि रामजानकी, लक्ष्मण उर्मिला, मांडवी आणि श्रुतिकीर्ती या बहिणींचा भरत आणि शत्रुघ्नाबरोबर झालेला विवाह, त्याचा थाट आणि त्या विवाहाने सजलेली अयोध्या, राजवाडा, राजस्त्रिया, जनपद याबद्दलची माहिती समग्रपणे घेतलेली आहे. आपण पुन्हा एकदा विस्तृत श्रीरामकथेचे सर्व म्हणजे एक ते सोळा भाग पुन्हा एकदा ऐका. संत साधना by Snehal Sarang ह्या चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर लगेच करा. लाईक, शेअर करून बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, म्हणजे इथून पुढचे सगळे भाग आपण सलगपणे ऐकू शकाल.
श्रोते हो, आपल्याला पुन्हा एकदा आठवण करून देते आहे की मूळ वाल्मिकी रामायण हे बालकांड, अयोध्याकांड, अरण्यकांड, किष्किंधाकांड, सुंदरकांड, युद्धकांड आणि उत्तरकांड अशा सात कांडात विभागलेला आहे. तुम्ही नेहमी विचारता कांड म्हणजे काय, असं का म्हणतात? तर कांड म्हणजे कठीण प्रयत्न किंवा त्याच्या अगदी उलट म्हणजे असे प्रयत्न थांबवण्यासाठी, प्रयत्न यशस्वी होऊ नयेत यासाठी केलेले थोपवण्याचे अविरत प्रयत्न. आपली एक रूढ कल्पना असते, तिला आपण परंपरा सुद्धा म्हणू शकतो. त्या पल्ल्याड जाऊन केलेल्या प्रयत्नांना, प्रयासांना सुद्धा कांड म्हटलं जातं. रामायणातलं हे प्रत्येक कांड अशा प्रकारच्या प्रयासांनी, पुरुषार्थांनी परिपूर्ण असंच आहे. आजचा भागही असाच जटिल साधनेचा साक्षीदार आहे. धीरवृत्ती साधक राम आता दंडकारण्यात प्रवेश करते झाले आहेत. दुष्वृत्ती असलेल्या राक्षसांचा संहार करण्यासाठी ते वनवासी झाले आहेत याचं त्यांना पुरेपूर ज्ञान आहे. तरीही सुकोमल सीतेला आणि लक्ष्मणाला थोडी तरी विश्रांती मिळावी म्हणून ते एका प्रचंड मोठ्या इंगोदी वृक्षाच्या सावलीला विसावा घ्यायला थांबलेले आहेत. हे वन अतिशय गूढ आहे म्हणून ऋषीगण रामाच्या विनवण्या करत आहेत. त्यावर श्रीराम काय म्हणतायत हे सांगताना संत एकनाथांनी भावार्थ रामायणात सुंदर ओळी लिहिल्या आहेत. ते म्हणतायत, हात जोडोनी समस्थांसी श्रीराम विनवी ऋषीश्वरांसी, सुखे असावे आश्रमासी त्या राक्षसांशी मी जाणे. संरक्षावे गो ब्राह्मण हेची व्रत स्वधर्माचरण, मी श्रीराम असता रक्षण भय तुम्हा लागू न पैनसे. बाणी भेदून मेरुगिरी मारीन राक्षसांच्या हारी, मी रघुवीर असता सेवक घरी कैसिया परी भय तुम्हा. आणि लवकरच त्यांचं हे वचन पाळण्याची, ऋषीमुनींना आश्वस्त करण्याची वेळ श्रीरामांवर आलेली आहे. ताटकेच्या वधाच्या वेळी महर्षी विश्वामित्र त्यांच्या सोबत होते आणि आता मात्र जानकी लक्ष्मणांची जबाबदारी एकट्या श्रीरामावर होती. विश्रांती संपवून ते तिघही दंडकारण्याच्या आतल्या अत्यंत गहन भागात चालायला लागले आहेत. बरेच पुढे गेल्यानंतर त्यांच्या असं लक्षात येतंय की हा टापू थोडा वेगळा आहे. या ठिकाणची झाडं, लता, वेली, झुडपं उद्ध्वस्त झालेली आहेत.
दुर्दशा सलिला श्याम म्हणजे सरोवरांचीही दुर्दशा झालेली आहे. तापसी जनांना, हरिणासारख्या अनेक प्राण्यांना पिण्यासाठी जे पाण्याचे साठे खास तयार केलेले होते तेही उद्ध्वस्त झालेले आहेत. हे सगळं विदारक दृश्य राम बघत असतानाच अचानक एक शृंगाभम म्हणजे पर्वताप्रमाणे उंच धिप्पाड पुरुष त्यांच्या पुढे उभा ठाकला आहे. महर्षी वाल्मिकी त्याचं समग्र बारकाईने वर्णन करतायत. त्याचा जबडा आणि तोंड खूप मोठं होतं. विकिटोदरम बिभित्सम घोरदर्शनम म्हणजे अतिशय ओंगळ, बिभित्स, भयानक दिसणारा, ज्याच्या वस्त्रांना चरबीचा वास येतोय, जो रक्ताने माखलेला आहे, असा एक भयंकर पुरुष बघताच वाल्मिकी लिहितात की रामाच्या तोंडाला क्षणभर कोरड पडली आहे. स्वतःची भीती आणि शक्ती दाखवण्यासाठी तीन सिंहांची, दोन वाघांची, दोन बैलांची डोकी लावलेला शूळ त्याने हातात धरलेला आहे. तो बोलायला सुरुवात करण्यापूर्वीच एका हाताने सीतेला त्याने जवळ ओढून घेतलंय आणि मग तो सांगतोय की मी विराध नावाचा राक्षस आहे. ऋषीमुनींचा मांस खाऊनच मी जगत असतो. आता ही सुंदरी माझी भार्या बनून राहील. तुम्ही निघा, नाहीतर मी तुम्हाला कंठस्नान घालण्याशिवाय राहणार नाही. राम लक्ष्मणाला म्हणतायत की हे लक्ष्मणा, राज्य गेलं, पितृयोग झाला, तेव्हाही एवढं दुःख मला झालं नव्हतं रे. सीतेला परस्पर्श होणं ह्यापेक्षा मोठं दुःखच नाही. त्याला प्रतिसाद देत लक्ष्मण म्हणतोय की भरतानी तुझं राज्य काढून घेतलं, तो राग अजूनही माझ्या मनात खतखततो आहे. तो काढण्याची ही चांगली संधी चालून आली आहे. तू मला फक्त परवानगी दे, मी ह्याला ठार मारतो. त्यांचं बोलणं ऐकत असताना विराध रामाला प्रश्न करतो, हे तरुण मुलांनो, तुम्ही कोण आहात, इथे कसे पोहोचलात? तेव्हा राम त्याला सांगतायत की आम्ही इक्ष्वाकू कुळातले सुसंस्कृत क्षत्रिय आहोत. या वनातून फक्त चाललो आहोत. तू अडवलं म्हणून थांबलो. तू कोण आहेस? तेव्हा विराध स्वतःची ओळख करून देतो. तो म्हणतो, मी एक गंधर्वाचा पुत्र आहे. शतवृद्धा गांधर्वी माझी आई आहे. मी कुबेराच्या सेवेत असताना मिळालेल्या शापामुळे आता राक्षस झालेलो आहे. पण मी खूप तपश्चर्यासुद्धा केली आहे आणि त्याचमुळे कुठल्याही शस्त्रांनी माझा वध होणार नाही असा वर मिळवलेला आहे. अरण्याच्या ह्या भागावर फक्त माझा अधिकार आहे. तेव्हा आता या सुंदरीचा मोह न ठेवता तुम्ही इथून निघून जा, नाहीतर मरणाला सामोरे या.
इयं नारी वरारोह मम भार्या भविष्यती युवयोः. तो परत परत राम लक्ष्मणाला सामोपचाराने धमकवत म्हणतोय, हिचा मोह सोडा नाहीतर मृत्यूला सामोरे जा. राक्षसी वृत्तीच्या व्यक्तीही त्या काळी आधी शाब्दिक आव्हान आणि मग प्रत्यक्ष युद्ध ही पद्धत अवलंबत असत असं आपल्या आता लक्षात आलं असेलच मंडळी. हीच नीती पुढे चालवत मग रामचंद्रांनी उत्तर दिलंय त्याला. ते म्हणतात, क्षुद्र दिक्त्वाम, तुझा धिक्कार असो, हीनार्थनम, इतक्या खालच्या प्रतीच्या इच्छा बोलून दाखवून तू स्वतःच्या मृत्यूलाच निमंत्रण देतो आहेस. राम केवळ बोलत नाही बसलेत, त्यांनी त्वरेने धनुष्याची काढून ठेवलेली दोरी त्यावर चढवली आहे आणि बाणामागे बाण विराधावर सोडले आहेत. दहावा बाण सोडताना त्यांना विराधाला मिळालेल्या वरदानाची आठवण येते. हा कोणत्याही शस्त्राने मरणार नाही हे लक्षात घेऊन त्यांनी बाण आता विराधाच्या हातातल्या शूळावरती टाकायला सुरुवात केली आहे. ते अत्यंत शक्तिशाली बाण होते. त्यांनी त्या शूळाचे दोन तुकडेच करून टाकले आहेत. विराधाच्या हातातलं शस्त्र आता जळून जमिनीवर पडलं आहे. निशस्त्र झालेल्या विराधाला रामाशी हाताने लढावं लागणार आहे हे लक्षात येतं आणि तो जानकीला खाली ठेवतो. तो बलदंड राक्षस राम लक्ष्मणाला उचलून घेतो तेव्हा मात्र जानकी घाबरते. अयोध्या सोडल्यापासून प्रथमच ती रडायला लागते आणि विराधाला विनवू लागते की बाबा रे, मला घेऊन जा, पण या काकुस्थ वंशीय दोघांना सोड, मला घेऊन जा, काहीच हरकत नाही. श्रोते हो, विराधवध कसा झाला हे आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. शिक्षा देताना किती कठोर व्हायचं असतं हे रामचंद्रांनी या वधाच्या वेळी दाखवून दिलेलं आहे. विराधाने जानकीला हात लावला होता असे क्रूर लोक शेवटच्या क्षणी जाणीव झाल्यासारखे दाखवत असले तरी त्याकडे दुर्लक्ष करायचे नसते. दुष्टकर्म्यांना पूर्णपणे नाहीसं करणं हे एक धार्मिक कृत्य असल्याचं रामायणकारांनी आपल्याला शिकवलं आहे. असं धार्मिक कृत्य करताना रामचंद्रासोबत होता लक्ष जाणणारा लक्ष्मण. श्रीराम हे त्याचं एकमेव लक्ष होतं. लक्ष्मणाच्या जीवनातले प्रत्येक कर्म आणि प्रत्येक विचार याच लक्ष्याभोवती गुंफलेले होते. लक्ष्मणाचं चरित्र आपल्याला लक्ष्यावर दृढ राहायला शिकवतं श्रोते हो. अशा व्यक्तीचे विचार, भावना, वाणी, क्रिया, निर्णय आणि प्रार्थना सगळं काही ध्येयानुसारच होत जातात.
वाल्मिकी रामायणातलं प्रत्येक पात्र आपल्याला काही सांगण्याचा, शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. हे समजावून घेणं म्हणजेच राममय होणं. आपणही असेच शुद्ध भक्त व्हावं ह्यासाठी हा विस्तृत श्रीरामकथेचा प्रपंच. हा प्रपंच अधिकाधिक लोकांपर्यंत रामायणाचं हे रहस्य आपण पोचवावं ही मनापासून विनंती आहे श्रोते हो. आज जरी आपण इथंच थांबत असलो तरी पुढचा भाग ऐकायला विसरू नका, कारण त्यात आहे श्रीरामांनी विराध राक्षसाच्या वधाचं केलेलं वर्णन. आपण अजूनही संत साधना by Snehal Sarang हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. प्रत्येक भाग लाईक करून शेअर करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ही रामकथा आहे, तिचा जरूर प्रसार करा. धन्यवाद. जय श्रीराम. जय जय श्रीराम.